नमस्कार रसिक हो. आज कार्तिक मासामधली कृष्ण पक्षातली म्हणजेच वद्य पक्षातली त्रयोदशी, इसवी सन बाराशे शहाण्णव साली कार्तिक वद्य त्रयोदशीला संत श्रेष्ठ श्री ज्ञानदेव माऊलींनी संजीवन समाधी घेतली होती. आज त्यांच्या स्मरणार्थ अक्षरधर्मीच्या Godhadee या युट्यूब वाहिनीवर एक विशेष भाग आम्ही प्रसारित करीत आहोत. या भागामध्ये ज्ञानदेवांनी जेव्हा संजीवन समाधी घेतली तेव्हा त्याचे साक्षीभूत राहिलेल्या संत नामदेवांनी त्या सर्व समाधीचं, त्या सर्व समाधी प्रसंगाचं वर्णन त्यांच्या अभंगांमध्ये जे केलं होतं ते आपण ऐकूया. आपण सर्वांना माहीतच आहे की संत श्रेष्ठ श्री ज्ञानदेव आणि संत श्रेष्ठ श्री नामदेव हे समकालीन. या दोघांमधलं सख्य एक ज्ञानाचं मूर्तिमंत रूप, एक भक्तीचं मूर्तिमंत रूप आणि ज्ञान आणि भक्ती या दोन्हींचा मिलाफ म्हणजे या दोघांचं एकत्र येणं. या दोघांविषयीच्या वेगवेगळ्या कथा, वेगवेगळ्या आख्यायिका, हकीकती आपण गोधडीच्या वेगवेगळ्या भागांमधून ऐकूच. पण आजचा प्रसंग आहे तो माऊलींच्या संजीवन समाधीच्या प्रसंगाचा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की नामदेवांनी हजार अभंग लिहिले, ज्यामध्ये बालक्रीडेचे अभंग आहे, पंढरपूरचं महात्म्य मांडणारे अभंग आहे, भक्तीचं महात्म्य मांडणारे, नामाचं महिमा गाणारे अभंग आहे. पण त्यांची खूप महत्वाची कामगिरी म्हणजे ज्ञानदेव आणि त्यांची भावंड यांच्या चरित्राची गुंफण करणारी जी अभंगात्मक प्रकरणं त्यांनी लिहिली आहेत, आदी, तीर्थावळे आणि समाधी. आणि हे केवढं मोठं अद्भुत आहे नामदेवांचं आपल्या सगळ्यांवरती की माऊलींनी जी समाधी घेतली त्या सगळ्या सोहळ्याचं, त्या सगळ्या प्रसंगाचं वर्णन एका समकालीन संताच्या अतिशय सात्विक अशा शब्दांमध्ये आपल्याला आज वाचता येत आहे आणि ते सगळं अनुभवता येत आहे, ते केवळ नामदेवांनी हे सगळं लिहून ठेवलं त्यामुळे. नामदेवांच्या अभंग गाथ्यामध्ये Shree-Dnyeshwar-Samaadhi महिमा असं एक वेगळं प्रकरण आहे आणि Shree-Dnyeshwar-Samaadhi असं एक वेगळं प्रकरण आहे. आता आपण जे अभंग पाहतो आहोत ते Shree-Dnyeshwar-Samaadhi या भागामधले आहे. आपल्याला माहितीच आहे, माऊलीने अतिशय अल्पायू असतानाच आपल्या जीवितामध्ये किती मोठी मोठी कार्य केली. पण आपलं जीवित कार्य आता संपलं आहे हे लक्षात घेऊन त्यांनी विठ्ठलापाशी, परमेश्वरापाशी प्रार्थना केली. आता मोक्षाची या वाटा पाहिला षटचक्र चोवटा, आज्ञा देवी वैकुंठा ज्ञानदेव म्हणे.
परमेश्वराने, श्री पांडुरंगाने ज्ञानदेवांना यासाठी अनुमती दिली आणि त्यांनी समाधी कुठे घ्यावी यासाठीचं ठिकाण जे निश्चित केलं गेलं ते म्हणजे अलंकापुरी, म्हणजेच आळंदी. आळंदीमध्ये ज्ञानेश्वरांची संजीवन समाधी, हे मंदिर, ज्ञानेश्वरी मंदिर, हे सगळंच आपल्याला निहाळता येतं. आज आपल्या सुदैवाने मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला वांद्र्याच्या सरकारी वसाहतीच्या इथे हे जे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वरांचं मंदिर आहे तिथे माऊलींना नमन करता येत आहे आणि त्यांची स्मृती इथे आपल्याला जागवता येते आहे. तर तिथे आळंदीमध्ये जेव्हा ही जागा निश्चित झाली तेव्हा आळंदीमध्ये कोण कोण आलं या समाधीच्या सोहळ्यासाठी? विठ्ठल रुक्मिणी सहित गरुड हनुमंत आणि संत महंत जमा झाले. परिसा भागवत नामा पुंडलिक पताका सहित उठावले. गंधर्व आणि देव आले सुरगण चालली विमाने अलंकापुरी. लहान थोर सारे आले ऋषीश्वर उतरले भार वैष्णवांचे. नामा म्हणे देवा दिसते तातडी. परमेश्वराला फार तातडी वाटते आहे जणू की ज्ञानदेवाला आपल्यापाशी घेऊन जाण्याची, पण मला मात्र हे सगळे क्षण युगांसारखे वाटत आहेत, कासाविशी वाटते आहे. ते नामदेवाने लिहिलंय, नामा म्हणे देवा दिसते तातडी जाती मज घडी युगा ऐसा. आता हा सगळा जो तिथे पोहोचलेला संसार आहे हा ज्ञानदेवांचा आध्यात्मिक संसार आणि याचंच दुसरं नाव आहे पंढरीचा पोहा. पोहा म्हणजे यात्रेकरूंचा समूह. पंढरीहून ही सगळी मांदियाळी तिथे पोहोचलेली आहे. पंढरीचा पोहा आला अलंकापुरी, पंचकोसावरी साधूजन, पांडुरंगासंगे वैष्णवांचे भार, दिंड्या ते बाहेर निघाल्यास. हे सर्व तिथे जमलेले आहेत आणि सगळी सोहळ्याची तयारी, त्या समाधीच्या प्रसंगाची तयारी तिथे सुरू झालेली आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच की माऊलींनी संजीवन समाधी घेतली ते आपल्यामध्येच आहे, पण तरी सुद्धा माऊली समाधीस्थ होणार, त्यानंतर ते आता आपल्याला बाहेरच्या या जगात दिसणार नाही, तर तिथे जमलेल्या सगळ्यांची मनस्थिती काय झाली असेल? नामदेवांनी ती मनस्थिती अत्यंत भावपूर्ण शब्दामध्ये नोंदवली आहे. कोण जाणे माझे जिरीचा कळवळ, प्रेमाश्रू डोळा लोटताती, अवघियांचे मन दूषित तटस्थ लहान थोर संत वोसंडती. तारियेले जड बा माझ्या कीर्तनी, आठावती मनी गुण तुझे. नामा म्हणे येथे बोलवेना मज, जातसे निज गुज आवडीचे.
आणि नामदेवांची स्वतःची जी अवस्था झाली होती तीही त्यांनी व्यक्त केली आहे. कासावीस प्राण, कासावीस प्राण मन तळमळी, जैसी का मासोळी जीवनाविण. पाण्याविना एखादा मासा जसा तडफडतो तशी माझ्या मनाची अवस्था झाली आहे. ज्ञानदेव समाधी घेणार हे ऐकल्या क्षणी. कासावीस प्राण मन तळमळी, जैसी का मासोळी जीवनाविण, दाही दिशा वोस वाटती उदास, करिताती सोस मना माझी. घाती येणी कोण प्राण आला कंठी, ज्ञानदेवासाठी तळमळी. नामा म्हणे देवा वाटतसे खंती, चालली विभूती योगियाची, चालली विभूती योगियाची. तर या सगळ्यांचं सांत्वन करायला, या सगळ्यांना आधार द्यायला पांडुरंग आणि रुक्मिणी हे तिथे होतेच. पण सांत्वन कुणा कुणाचं करायचं? श्री निवृत्तीनाथ, ज्ञानदेवांचे गुरु आणि थोरले बंधू, संपूर्ण आयुष्यामध्ये ज्यांची कधीही स्थितप्रज्ञता ढळली नाही, इतके अपमान सहन करायला लागले, समाजाने इतका छळ केला, पण ज्या शांती ब्रह्माची शांती कधी ढळली नाही. पण ज्ञानदेव समाधी घेताना निवृत्तीनाथांची भावस्थिती काय होती बा? फार आठवते निवृत्तीचे चित्त. त्यांच्या मनात सगळ्या आठवणी दाटून आल्या आणि त्याच तशाच आठवणी सोपानदेवांच्या आणि मुक्ताबाईंच्या मनात दाटून आल्या. आणि ती लहान भावंड, विशेषतः मुक्ताबाई काय म्हणते आहे ते नामदेव लिहितात. फार आठवते निवृत्तीचे चित्ती, सोपान की मुक्ताबाई. आम्हा माता पिता नित्य ज्ञानेश्वर, आम्हा माता पिता नित्य ज्ञानेश्वर, नाही आता थार विश्रांतीसी. आता आम्ही कोणाच्या खांद्यावरती डोकं टेकायचं? आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ज्ञानदेवांच्या, निवृत्तीनाथांच्या, सोपानदेवांच्या, मुक्ताबाईंच्या आई वडिलांना सनातनांच्या छळामुळे देहांत प्रायश्चित्त म्हणून जलसमाधी घ्यावी लागली होती. आणि त्यानंतर निवृत्तीनाथ आणि ज्ञानदेव हेच या दोघांना आई वडिलांसारखे वाटत राहिले होते. त्यामुळे जेव्हा मुक्ताबाई हे लिहितायत, म्हणतायत आणि नामदेवांच्या शब्दांमध्ये ते शब्दांकित होत आहे, आम्हा माता पिता नित्य ज्ञानेश्वर, नाही आता थार विश्रांतीसी, तेव्हा त्यातली व्याकुळता, त्यातली वेदना आपल्यापर्यंत पोहोचते. छळीले ब्राह्मणे प्रतिष्ठानी जाता, रेड्यामुखी वेदांता बोलले.
कुठेही त्यांनी जेव्हा ब्राह्मणांनी छळ केला, सनातनांनी छळ केला, तेव्हा या सगळ्यांना सावरलंय आणि ती बाजू जी मांडली आहे आणि ती बाजू ही आध्यात्मिक बाजू मांडली. आणि ते जे समर्थपण आहे, ते जे समर्थ नेतृत्व आहे ते कुठेतरी व्यक्त आहे. छळीले ब्राह्मणे प्रतिष्ठानी जाता रेड्यामुखी वेदांत बोलविले, आला चांग देव व्याघ्र वाहन घेऊन नेला अभिमान ज्ञानदेवे, नाना प्रकारचे आठविती शब्द नामा म्हणे बोध भाविकांना. या ज्या या सर्वांच्या मनामध्ये आठवणी दाटून येत आहेत त्यातून सर्व भाविकांना ज्ञानदेवांच्या चरित्राविषयी आणि त्यांनी जे कार्य केलं त्याविषयीचा बोध प्राप्त होतो आहे, हेही नामदेव तिथे नमूद करतात. आता हा जो सगळा निश्चय ज्ञानदेवांनी केला, पांडुरंगाकडून त्यांना अनुमती मिळाली, पंढरीचा पुन्हा अलंकापुरीस म्हणजे आळंदीस येऊन पोहोचला आणि त्यानंतर तिथे मग वेगवेगळ्या गोष्टी होत गेलेल्या आहेत. म्हणजे दशमीचे दिवशी केली प्रदक्षिणा आणि कीर्तन संत उभे, आणि त्यानंतर संत सज्जनांनी तिथे कीर्तन केलेली आहे. आणि पांडुरंगाने इथे हे स्पष्टही केलं या सगळ्यांना की हे जे विशिष्ट स्थान आहे हे ज्ञानदेवांच्या समाधीसाठी का निवडलं जातं. सिद्धेश्वराच्या मंदिरासमोरचा तो जो नंदी आहे त्या नंदीच्या खाली ते जे समाधी विवर आहे त्याविषयी पांडुरंगाने तिथे सांगितलं की या ठिकाणी ज्ञानदेवाने या आधी एकशे आठ वेळा समाधी घेतलेली, त्यामुळे ही जी संजीवन समाधी आहे ही ज्ञानदेवांची समाधी घेण्याची एकशे नववी वेळ आहे. अष्टोत्तरशे वेळ समाधी निश्चळ, पूर्वी तिचे स्थळ मोहन खाली, उठविला नंदी शिवाचा ढवळा, उघडली शिळा विवराची. आणि हे जे समाधीस्थान निश्चित केलेलं आहे ते नामदेवांच्या पुत्राने तिथे सर्व स्वच्छता करून घेतली, साफसफाई करून घेतली, समाधीसाठीची सर्व सिद्धता तिथे केली. नारा विठा गोंदा महादा पाठविला, झाडविली जागा समाधीची, हरिदिनी जागर केला निशिदिनी, उदयिक पारणी द्वादशीची. अशा प्रकारे सगळी तयारी सुरू आहे. आणि त्यावेळेला विठोबाने रखुमाईला सांगितलंय की ज्ञानदेवांना भोजन वाढ. त्यातली तिची माया आहे, कारण लेकरू आता समाधी घेणार, त्या आधीच हे जे भोजन आहे ते रुक्माईने ज्ञानदेवांना वाढलेलं आहे. रुक्माईचे कानी सांगितली गोष्ट, विस्तारावे ताट ज्ञानदेव. जुन्या मराठीमध्ये ताट विस्तारणं म्हणजे ताट वाढणं. आपल्याला हे जुने शब्द सुद्धा या सगळ्या अभंगांमधून परिचित होत जातात बघा. राही रुक्माबाई वाढीती आवडीने, सोडितो पारणे ज्ञानदेव, नामा म्हणे देवा परब्रह्म अन्न, जातो गोलापण ज्ञानदेव.
आता या सर्वांनी हा प्रसाद ग्रहण केलेला आहे, भोजन ग्रहण केलेलं आहे आणि त्यानंतर समाधीचा प्रसंग सुरू होतो आहे. आणि जसा जसा हा प्रसंग आपल्या या वाचनामध्ये येतो तसतसं डोळे भरून यायला लागतात, कारण ज्ञानदेवाने तिथे सर्वांची आज्ञा, सर्वांचा निरोप घ्यायला सुरुवात केलेली आहे. ज्ञानदेव जे ज्ञानदेवीमध्ये प्रत्येक अध्यायामध्ये आपल्या गुरूंचा उल्लेख केल्याशिवाय पुढे जात नाही, गुरूंची आज्ञा घेतल्याशिवाय पुढे जात नाही. जे काही मी बोलतो आहे ते गुरूंच्या कृपेने बोलतो आहे असं ते सदैव म्हणतात. त्या गुरूंची आज्ञा घेतल्याशिवाय समाधी कशी घेऊ? आणि म्हणून ते निवृत्तीनाथांच्या समोर हात जोडून उभे राहतात. पुढे ज्ञानेश्वर जोडून या कर बोलतो उत्तर स्वामी संगे, पाळीले पोसिले चालविला लळा बा माझ्या कृपाळा निवृत्ती राजा, स्वामीची या योगे झालो स्वरूपाकार उतरलो पार माया नदी. ते जे ज्ञानेश्वरांनी जोडलेले हात आहेत तिथे निवृत्तीनाथांचा प्रतिसाद बघा, किती ममतेने किती वात्सल्याने येतो आहे. निवृत्तीने हात उतरिला वदना, निवृत्तीने हात उतरिला वदना, त्यागिले निधान आम्हा लागी, आमचा त्याग करून जातो आहेस. निवृत्तीने हात उतरिला वदना, त्यागिले निधान आम्हा लागी, नामा म्हणे देवा देखवेना मज, ब्रह्मी ज्ञान राज मेळविना. हा प्रसंग पाहताना नामदेवांच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आले यात वादच नाही, कारण ते वाचताना आपल्याही डोळ्यात ते अश्रू दाटून येतात. तिथे देव त्या सगळ्यांना सांगतो आहे, पांडुरंग त्या सगळ्यांना हे सांगतो आहे. देव म्हणे ऐसे आठवाल पोटभर, देव म्हणे ऐसे आठवाल पोटभर, होईल उशीर समाधीसी. निरंजनी समाधी ही निरंजन समाधी आहे, संजीवन समाधी आहे, ज्ञानदेव कुठेही जात नाहीये. निरंजनी समाधी निरंतर तुम्हासी, व्यर्थ कासावीसी होऊ नये. निवृत्तीसी पोटू धरिले देवाने, गेले समाधान अवघियांचे. अर्थात हे सांत्वन जरी प्रत्यक्ष पांडुरंगाने केलं तरी या प्रसंगी स्थितप्रज्ञ शांती ब्रह्म निवृत्तीनाथांचे सुद्धा सांत्वन होऊ शकलेलं नाही. निवृत्तीनाथांच्या भावना नामदेवांनी ज्या व्यक्त केल्या आहेत त्या खरोखर आपल्या अंतःकरणाचा ठाव घेतात. निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, निवृत्ती देव म्हणे करिता समाधान, काही केल्या मन राहत नाही. बांधल्या तळ्याचा फुटलासे पाट, ओघ बारा वाट मुरडताती. बांधल्या पेंढीचा सुटलासे आळा, तृण रान माळा पांगलेसे.
पेंढीची दोरी सुटल्यानंतर त्यातलं गवत जसं रानोमाळ उडेल तशी निवृत्ती देवांच्या मनाची अवस्था तिथे चाललेली आहे. बांधल्या पेंढीचा सुटलासे आळा, तृणा रान माळा पांगलेसे, हरिणी विण खोपी पडी गेली बोस, दश दिशा पाडसे भ्रमताती. मायबापे आम्हा त्यागियेले जेव्हा, मायबापे आम्हा त्यागियेले जेव्हा, ऐसे संकट तेव्हा झाले नाही. नामा म्हणे देवा पेटला हुताशन, नामा म्हणे देवा पेटला हुताशन, करा समाधान निवृत्तीचे. कोण करणार समाधान, कोण करणार सांत्वन? कारण तिथे निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, सोपानदेव, नामदेव, सर्व संत मंडळी सगळीच व्याकुळ झालेली आहे. अर्थात त्या सगळ्यांचं समाधान रुक्मिणी आणि विठ्ठलाने केलेलं आहे. आणि समाधी विवरामध्ये ज्ञानदेवांना एका बाजूने प्रत्यक्ष श्री पांडुरंग आणि दुसऱ्या बाजूने श्री नामदेव या दोघांनी माऊलीला समाधी विवरामध्ये नेलेला आहे. देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, देव निवृत्ती यांनी धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर समाधीसी. नदीची या माशा घातले माजवण, तैसे जलवन कानवले. नदीमध्ये समजा आपण माशांसाठी खाद्य टाकलं तर ते सगळे मासे येतात आणि त्या नदीच्या पाण्यामध्ये जसे तरंग उमटतात, जसे सगळे कालवा कालव होते, तसं अवतीभोवतीच्या सगळ्या संत मंडळींमध्ये, भक्त मंडळींमध्ये पूर्ण कालवा कालव झालेली आहे. जातो ज्ञानेश्वर समाधीसी, जातो ज्ञानेश्वर समाधीसी. दाही दिशा धुंद उदयास्तावी. सूर्योदय होताना, सूर्यास्त होताना एक धूसर असं संध्याकालीन वातावरण असतं. तर सूर्योदय नाही, सूर्यास्त नाही, आणि तरीही दाही दिशांमध्ये ते धुंद वातावरण कोंबलेलं. दाही दिशा धुंद उदयास्ताविण, तैसेची गगन कानवले, जाऊन ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवी. ज्ञानदेवी जी ज्ञानेश्वरांची वाङ्मयीन मूर्ती, तीही त्या समाधीस्थळी त्यांच्या समोर ठेवली गेली. आणि तिथे ज्ञानेश्वराने सगळ्यांचा निरोप घेतला. पांडुरंगाला त्यांनी शेवटची प्रार्थना जी केली तीही होती, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पसायदानाचा शेवटचा भाग तुम्हाला आठवत असेल, जिथेही सुखिया झाला हा शब्दप्रयोग आपण वाचला आणि इथे त्यांनी पांडुरंगाला तेच म्हटलं, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पाद पद्मी ठेवा निरंतर. मला बाकी काही नाही, तुमच्या चरणकमलांशी मला नित्य निरंतर ठेवा. आणि असं म्हणून त्यांनी तीन वेळा हात जोडले आणि त्यानंतर ते समाधीस्थ झाले. ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पादपद्मी ठेवा निरंतर. तीन वेळा जेव्हा जोडिले कर कमळ, झाकिले डोळे ज्ञानदेवे. माऊली समाधीस्थ झाले. या प्रसंगाचं नामदेव वर्णन करताय. भीम मुद्रा डोळा निरंजनी लीन, भीम मुद्रा डोळा निरंजनी लीन, झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानदेव. नामा म्हणे आता लोपला दिनकर, नामा म्हणे आता लोपला दिनकर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. आपल्या आयुष्यामध्ये अनेक नाती येतात, अनेक नाती जातात, पण आपल्या आई वडिलांचं जे स्थान असतं, आपली माऊली, आपले वडील, त्यांचं जाणं. आणि नामदेव तेच लिहितात, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ. आपण वेगळ्या वेळी या विषयावर बोलूच, पण फार कमी जणांना माऊली आणि बाप हे दोन्ही म्हटलं गेलं. विठोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, तुकोबा माऊली, आई पण आणि बाप पण हे दोन्ही ज्यांच्यामध्ये सामावलेलं आहे, असा माझा बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ होतो आहे, ही वेदना नामदेव तिथे नोंदवतात. समाधीवरती शिळा ठेवून जेव्हा निवृत्तीनाथांनी पांडुरंगाला बाहेर आणलेलं आहे तेव्हा काय अवस्था आहे सगळ्यांची ती आपण ऐकूया. निवृत्तीने बाहेर आणले गोपाळा, निवृत्तीने बाहेर आणले गोपाळा, हाती नेली शिळा समाधीसी, सोपान मुक्तानी सांडित शरीरा, म्हणती धरा धरा निवृत्तीसी. पण त्या सगळ्यांचा तोंड जातोय, ते तिथे कोलमडत आहे. अनेकांची तेथे उद्विग्न ती मने, घालिता ती सुमने समाधीसी. नामदेवे भावे केली असे पूजा, बापा ज्ञानराजा पुण्य पुरुषा, बापा ज्ञानराजा पुण्य पुरुषा. समाधी परिपूर्ण समाधीची प्रक्रिया तिथे परिपूर्ण झालेली आहे. समाधी परिपूर्ण बैसले ज्ञानेश्वर, उठाविले भार वैष्णवांचे, आळंकापुरी सव्य घेतली ते संती, दिली भागीरथी ज्ञानाला. आळंदीची प्रदक्षिणा पूर्ण करून पंढरीचा पोहा जो तिथे आलेला होता तो आता परतलाय. पंढरीचा पोहा निघाला बाहेर, गरुडावर स्वार देव झाले, नामा म्हणे ऐसा सुखी ज्ञानेश्वर, नामा म्हणे ऐसा सुखी ज्ञानेश्वर, झाला असे स्थिर ब्रह्मबोधे, झाला असे स्थिर ब्रह्मबोधे. ज्ञानोबा माऊलींविषयी इतका आदर वाटण्याचं कारण हे आहे की खरोखर यांच्यामध्ये माय बाप दोन्ही दिसतात, दोन्ही गवसतात. प्रामाणिकपणे सांगतोय, ज्ञानदेवांचं सगळं वाङ्मय मी वाचलेलं नाही, अभ्यासलेलं नाही. ते वाचलं, अभ्यासलं तरी ते सगळं मला या जन्मात कळेल अशी माझी पात्रता नाही. एक नक्की कळलं ज्ञानदेवांचा अभ्यास करताना आणि त्यांच्याविषयी या सगळ्या बाकीच्या संतांनी जे लिहून ठेवलंय ना ते सगळं वाचताना की हा माणूस कसा असावा, माणसाने कसं जगावं, कारण काय सोसलं नाही या माणसाने. ब्राह्मण जाती जन्माला आले. आज अनेकदा लोक ज्ञानेश्वर ब्राह्मणांचे, तुकाराम बहुजनांचे हा भेद करताना दिसतात आणि नवल वाटते. ब्राह्मण ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी आडनाव ब्राह्मणांचं म्हणून ब्राह्मण, केवळ जातीबाह्य केलं नव्हतं त्यांना, त्यांना गावाबाहेर काढलं होतं. त्यांची पावलं जी वाटेवरनं पडायची तिथून चालणं म्हणजे विटाळ मानायचे लोक, त्यांना भिक्षा नाही घालायचे. संन्यासाची पोरं, संन्यासाची पोरं असं म्हणून उभा दावा, सततचा छळ मांडला होता या भावंडांचा. एकदाच आयुष्यात एकदाच ज्ञानदेवांमधलं ते मानवीपण जाणवतं जेव्हा त्यांनी उद्वेगाने ताटी लावून घेतली होती. आणि आपण मगाशी तिची सुंदरणारी मुक्ताबाई पाहिली, तिने तेव्हा ज्ञानदेवांना हा बोध केला होता, योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. ताटी उघडा ज्ञानेश्वरा हे मुक्ताईचं आर्जवी आवाहन ऐकून ज्ञानेश्वरांनी जी ताटी उघडली आणि त्यानंतर त्यांना लाभलेला तो जो ब्रह्मज्ञानाचा ठेवा आहे तो ठेवा सगळ्यांसाठी खुला केला.
ठीक आहे, त्यांनी मनात असं काहीच बाळगलं नाही की या समाजाने आपल्याला किती दूषणं दिली, किती छळ केला. या समाजाच्या उद्धारासाठी स्वतःला अतिशय उत्तम संस्कृत येत असतानाही संस्कृतमध्ये कोंडलेली ज्ञानगंगा माऊलींनी मराठीमध्ये आणली. असं म्हणतात की संस्कृतमध्ये ज्ञानगंगेच्या तीरावरती ज्ञानदेवांनी माय मराठीचे घाट बांधले आणि ते लोकोद्धाराच्या भावनेने बांधले. आणि हे आपलं जीवित कार्य संपल्यानंतर अतिशय शांतपणे, ज्या शांतपणे ते जगले त्याच शांतपणे ते समाधीस्थ झाले. माऊली, तुमच्याकडे बघताना नेहमी असं वाटतं, माणूस कसा असू शकतो, कसा जगू शकतो, याचा वस्तुपाठ, याचा आदर्श, याचा उच्चांक हा तुमच्या रूपाने निहाळता येतो, पाहता येतो. म्हणून कदाचित बाराशे शहाण्णव साली माऊलीने समाधी घेतली आहे, पण आजही आपल्याला जेव्हा आठवण येते, नामदेवांचा शब्द जेव्हा वाचतोय, तेव्हा आपलंही मन कासावीस होतंय, कारण ती माऊलींची समाधी आहे, ती मायबापाची समाधी आहे, अखिल विश्वासाठी पसायदान मागणाऱ्या आपल्या बाप ज्ञानेश्वराची समाधी. समाधीच्या या दिनी त्या स्मृती प्रसंगी अक्षरधर्मीच्या Godhadee वाहिनीतील सर्व माझ्या सहकाऱ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने माऊलींना विनम्र अभिवादन.